डॉक्टर विनय विलासराव कोरे सावकर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय आणि संस्थात्मक परिदृश्यातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहे. ते जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ते केवळ राजकीय नेते नाहीत, तर सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांनी उभारलेल्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या वारणा सहकारी औद्योगिक आणि शैक्षणिक संकुल समूहाचे ते नेते आहेत. त्यांचे राजकारण हे केवळ निवडणुकीच्या विजय पराजयावर आधारित नसून या विशाल संस्थात्मक सामर्थ्यावर आधारित आहे, ज्यामध्ये साखर, दूध, शिक्षण, ऊर्जा आणि बँकिंग क्षेत्रातील अनेक संस्था कार्यरत आहेत. या संस्थांनी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक मजबूत आधार दिला आहे, ज्यामुळे कोरे यांच्या राजकीय निर्णयांना संस्थात्मक पाठबळ मिळते. या डॉक्युमेंटरी अहवालाचा उद्देश डॉक्टर विनय कोरे यांच्या राजकीय प्रवासाचे सखोल विश्लेषण करणे आहे. ह्या विश्लेषणामध्ये त्यांच्या राजकीय वंशावळीपेक्षा संस्थात्मक वंशावळीचे महत्त्व अधिक आहे. कोरे यांच्या आजोबा तात्यासाहेब कोरे यांनी स्थापन केलेला वारणा समूह हाच त्यांच्या राजकीय सामर्थ्याचा मूळ स्रोत आहे. त्यामुळे राजकीय सत्ता मिळवण्यापेक्षा संस्थात्मक सत्ता टिकवून ठेवणे आणि तिचा विस्तार करणे हे त्यांच्या राजकीय धोरणांचे केंद्र राहिले आहे. या अहवालाच्या माध्यमातून त्यांच्या राजकीय संघर्षातून, मंत्रिपदाच्या कार्यकाळातून, सहकार क्षेत्रातील योगदानातून, विशेषतः क्लस्टर विद्यापीठ स्थापन करून वारसा आधुनिक मार्गाने पुढे नेणे आणि सार्वजनिक जीवनातील नैतिक संघर्षातून एक नाट्यमय आणि अभ्यासपूर्ण कथानक उभं करणे हे वैशिष्ट्य आहे. भाग दुसरा, कौटुंबिक पार्श्वभूमी, वारसा आणि प्रारंभिक जीवन. विनय कोरे हे विलासराव विश्वनाथ कोरे यांचे सुपुत्र आहेत. त्यांचे मूळ स्थान कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यात आहे. त्यांच्या कुटुंबाचा वारसा हा महाराष्ट्राच्या सहकार चळवळीच्या इतिहासाशी जोडलेला आहे. त्यांचे आजोबा सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांनी 1955मध्ये श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना आणि 1968मध्ये श्री वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघाची स्थापना करून वारणा नगरला सहकारी चळवळीचे केंद्र बनवले. हा संस्थात्मक वारसा डॉक्टर विनय कोरे यांनी पुढे नेला आहे आणि त्यांच्या नावापुढे लावले जाणारे सावकर ही पदवी नसून सहकार क्षेत्रातील त्यांचे व्यापक आर्थिक आणि संस्थात्मक नेतृत्वामुळे प्राप्त झालेले विशेषण आहे.
विनय कोरे यांनी 1990मध्ये 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार त्यांचा नोंदणीकृत व्यवसाय कृषी आणि समाजसेवक असा आहे. राजकीय आणि सहकारी नेतृत्वासोबतच ते वारणा पॉवरचे संस्थापक अध्यक्ष आणि संचालक म्हणून सक्रिय आहेत. या व्यतिरिक्त त्यांनी जनसुराज्य फाउंडेशनची स्थापना केली आहे, ज्याच्या माध्यमातून ते सामाजिक कार्यात योगदान देतात. या संदर्भात डॉक्टर कोरे यांच्या नावापुढे अनेकदा वापरली जाणारी डॉक्टर ही उपाधी त्यांची अधिकृत शैक्षणिक महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः सहकारी क्षेत्रात संस्थात्मक कार्य आणि शिक्षण प्रसारात अमूल्य योगदान देणाऱ्या नेत्यांना अनेकदा संस्थात्मक सन्मानार्थ किंवा मानद पदवी दिली जाते. कोरे यांची खरी शक्ती केवळ औपचारिक शैक्षणिक पदवीत नसून तात्यासाहेब कोरे इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंगसारख्या उच्च शैक्षणिक संस्थांचे नेतृत्व करण्यात आणि सहकारी समूहावर नियंत्रण ठेवण्यात आहे. राजकीय सामर्थ्यासाठी संस्थात्मक आणि आर्थिक आधार आवश्यक असतो. 2024च्या उपलब्ध आकडेवारीनुसार डॉक्टर विनय कोरे यांची एकूण मालमत्ता सुमारे 6.7 कोटी रुपये आहे. या मालमत्तेमध्ये 4.3 कोटी रुपयांची जंगल मालमत्ता आणि 2.3 कोटी रुपयाची स्थावर मालमत्ता समाविष्ट आहे. त्यांच्या व्यवसायाची नोंद कृषी आणि समाजसेवक अशी असल्याने ही मालमत्ता त्यांच्या सहकारी साम्राज्यातील जमीन, कृषी उत्पन्न आणि विविध उद्योगांमधील गुंतवणुकीमधून आलेली असावी. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्यावर कोणतेही गुन्हेगारी खटले नोंदवलेले नाहीत. शून्य गुन्हेगारी प्रकल्प, ज्यामुळे त्यांची सार्वजनिक प्रतिमा तुलनेने स्वच्छ राहिली आहे. भाग तिसरा, राजकीय कारकिर्दीचा उदय आणि जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना. डॉक्टर विनय कोरे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात राष्ट्रीय पातळीवरील एका मोठ्या पक्षातून झाली. त्यांनी 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून पहिली निवडणूक जिंकली. तथापि त्यांचा हा प्रवास अल्पकाळ टिकला, कारण त्यांनी लवकरच प्रादेशिक स्तरावर आपला वेगळा राजकीय मार्ग तयार करण्याचा निर्णय घेतला. 2004मध्ये त्यांनी आपला स्वतःचा जनसुराज्य शक्ती पक्ष स्थापन केला आणि पन्हाळा मतदारसंघातून पुन्हा विजय मिळवला. या विजयानंतर 1 नोव्हेंबर 2004 ते 1 डिसेंबर 2008 या काळात त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. त्यांच्याकडे अपारंपरिक ऊर्जा आणि फलोत्पादन ही महत्त्वाची खाती होती. ही मंत्रालये सहकारी समूहांसाठी आणि कृषी आधारित अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण असल्याने या भूमिकेतून त्यांनी वारणा समूहाच्या हितसंबंधांना पूरक धोरणे राबवण्यासाठी राजकीय व्यासपीठ मिळवले.
डॉक्टर विनय कोरे यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना केली. ते या पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष आहे. विनय कोरे यांनी 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करूनही 2004मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना करणे हे केवळ धोरणात्मक पाऊल होते. प्रादेशिक राजकारणात विशेषतः सहकारी क्षेत्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी नेत्यांसाठी राष्ट्रीय पक्षांच्या आदेशाचे पालन करणे अनेकदा त्यांच्या स्थानिक संस्थात्मक हितवादांना आणू शकते. जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना म्हणजे वारणानगर समूहाचे हित जपण्यासाठी आणि स्थानिक राजकारणात स्वायत्तता टिकवण्यासाठी तयार केलेले राजकीय कवच होते. यामुळे त्यांना राज्य पातळीवरील सत्ता समन्वय साधतानाही आपल्या संस्थात्मक निर्णयांमध्ये स्वतंत्र ठेवता आले. डॉक्टर कोरे यांचा पक्ष पूर्णपणे प्रादेशिक आणि महाराष्ट्राच्या कोल्हापूर सांगली पट्ट्यात केंद्रित आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा 2017पासून भारतीय जनता पक्षाचा सहयोगी आणि महाराष्ट्रातील सत्तारूढ महायुतीचा भाग आहे. हा समन्वय कोरे यांना राज्य पातळीवरील आवश्यक निधी, प्रशासकीय मंजुरी, उदाहरणार्थ क्लस्टर विद्यापीठ स्थापन करणे आणि विकासात्मक प्रकल्प मिळवून देण्यासाठी मदत करतो. भाग 4. निवडणूक कारकिर्दी आणि शाहूवाडी मतदारसंघाचे नेतृत्व. राजकीय पुनर्रचनेनंतर विनय कोरे यांनी 2009मध्ये आपला मतदारसंघ बदलून शाहूवाडीवर लक्ष केंद्रित केले. शाहूवाडी मतदारसंघात त्यांनी अत्यंत प्रभावी कामगिरी केली आहे. तेथील स्थानिक नेतृत्वावर त्यांनी निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले आहे. ते शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे 3 वेळा आमदार राहिले आहेत. 2009, 2019 आणि 2024 त्यांची मुख्य लढत सातत्याने शिवसेनेचे आणि अलीकडील निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर यांच्याशी राहिली आहे. 2009मधील 8311 मताधिक्यावरून 2024मध्ये 36,053 मताधिक्यांपर्यंत झालेली लक्षणीय वाढ ही स्पष्टपणे दर्शवते की वारणानगरच्या संस्थात्मक नेतृत्वामुळे त्यांचे राजकीय नियंत्रण मतदारसंघात अधिक दृढ झाले आहे. सहकारी संस्थांचे नेटवर्क, शिक्षण संस्थांमधील विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचा आधार तसेच कृषी क्षेत्रातील संसाधनांवरील नियंत्रण या सर्व घटकांमुळे कोरे यांना सातत्याने प्रचंड मताधिक्य मिळवता आले आहे. शिवाय जनसुराज्य शक्ती पक्ष आता केवळ शाहूवाडीपुरता मर्यादित राहिला नाही, तर 2024च्या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाने शाहूवाडीसह हातकणंगले मतदारसंघातही विजय मिळवला आहे. यामुळे हा पक्ष प्रादेशिक पक्ष पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर सांगली पट्ट्यात आपला प्रभाव वाढवत असल्याचे दिसून येते. राष्ट्रीय महायुतीमध्ये सहभागी होऊनही जनसुराज्य शक्ती पक्षाने आपले प्रादेशिक अस्तित्व यशस्वीरित्या टिकवलेले आहे आणि याचे सर्व श्रेय जाते डॉक्टर विनयरावजी कोरे यांना.
भाग 5. वारणा समूह सहकार क्षेत्रातील नेतृत्वाची गाथा. वारणा सहकारी औद्योगिक आणि शैक्षणिक संकुल हा डॉक्टर विनय कोरे यांच्या राजकीय आणि सामाजिक सामर्थ्याचा अविभाज्य आधार आहे. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांनी रोवलेल्या संस्थात्मक बीजाचे रूपांतर आज आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या व बहुआयामी समूहात झाले आहे. या समूहाचे नेतृत्व डॉक्टर विनय कोरे यांच्याकडे आहे. हा समूह केवळ एका उद्योगापुरता मर्यादित नसून त्याचे जाळे ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या अनेक महत्त्वाच्या क्षेत्रात पसरलेले आहे. कृषी प्रक्रिया 1955मध्ये स्थापन झालेला श्री तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखाना, दुग्ध व्यवसाय 1968मध्ये स्थापन झालेला श्री वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघ, शिक्षणामध्ये वारणा विभाग शिक्षण मंडळ, इतर उद्योगांच्यामध्ये बँकिंग, वाहतूक आणि ऊर्जा, वारणा पॉवरचे विनय कोरे संस्थापक आहेत, यांसारख्या क्षेत्रांचा समावेश आहे, ज्यामुळे समूहाचे व्यापक व्यवसाय नेटवर्क तयार झालेले आहे. महाराष्ट्रातील सहकार चळवळ आणि ग्रामीण राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. साखर कारखाने, दूध संघ, सहकारी बँका यावर नियंत्रण म्हणजे स्थानिक संसाधने, रोजगार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतपेटीवर थेट नियंत्रण मिळवणेच आहे. डॉक्टर विनय कोरे यांचे राजकारण याच संस्थात्मक नियंत्रणाभोवती फिरते. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी राजकारणातील तीव्र स्पर्धेचे संकेत आमदार कोरे आणि काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांच्यातील वादातून मिळतात. कोरे यांनी सतेज पाटील यांच्यावर साखर कारखान्याच्या निवडणुकीत दिलेला शब्द मोडल्याचा गंभीर आरोप केला होता. हे वाद हे स्पष्ट करतात की कोरे यांचा राजकीय संघर्ष केवळ विधानसभेतील जागेपुरता मर्यादित नसून तो वारणा समूहासारख्या महत्त्वाच्या सहकारी संस्थांवर आपले वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी आहे. भाग 6. निष्कर्ष, वारसा आणि भविष्यवेध. डॉक्टर विनय विलासराव कोरे यांचे वैयक्तिक हे महाराष्ट्राच्या संस्थात्मक आणि सहकारी राजकारणाचा आदर्श नमुना आहे. ते सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या संस्थात्मक वारसा मोठ्या राजकीय दृष्टीने पुढे नेत आहेत. ते केवळ आमदार नाहीत, तर एक यशस्वी उद्योगपती, संस्थात्मक नेते आणि स्थानिक अर्थव्यवस्थेचे आधारस्तंभ आहेत. कोरे यांच्या नेतृत्वाचे तीन प्रमुख आयाम आहेत. संस्थात्मक नियंत्रण, ज्यामध्ये त्यांनी वारणा समूह, साखर, दूध, ऊर्जा आणि आता क्लस्टर विद्यापीठाच्या माध्यमातून केवळ आर्थिक नव्हे तर शैक्षणिक राजधानीवरही नियंत्रण मिळवले आहे. राजकीय अपरिहार्यता, जनसुराज्य शक्ती पक्ष एक लहान प्रादेशिक पक्ष असूनही महायुतीमध्ये महत्त्वाचा घटक आहे, ज्यामुळे ते राज्य पातळीवरच्या सत्तेच्या जवळ राहू शकतात. नैतिक विरोधाभास, महापौर निवडणुकीतील कबुलीजबाब ही त्यांच्या कारकिर्दीतील एक महत्त्वपूर्ण घटना आहे, जी राजकीय वास्तविकतेची कबुली आणि त्याचवेळी सुधारणावादी भूमिकेचे मिश्रण दर्शवते. डॉक्युमेंटरीसाठी आवश्यक असलेला नाट्यमय निर्णायक क्षण म्हणजे वारणा आणि उत्क्रांती, वारणानगरची स्थापना, त्याचे क्लस्टर विद्यापीठातील रूपांतर आणि या शैक्षणिक वारसांच्या निर्मितीमुळे त्यांचे संस्थात्मक सामर्थ्य अधिक बळकट झालेले आहे, कारण ते तरुणांसाठी ज्ञानाचा आधार बनले आहेत. भविष्यात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या राजकारणात वारणा समूहाचे संस्थात्मक नियंत्रण आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचा महायुतीतील सहभाग कायम राहण्याची शक्यता आहे. क्लस्टर विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेला शैक्षणिक वारसा येणाऱ्या काळात त्यांच्या राजकीय प्रभावाला अधिक बळकटी देईल, ज्यामुळे त्यांचे नेतृत्व दीर्घकाळ टिकून राहील. धन्यवाद. अशाच आपल्या राजकारणातील नवनवीन कथा ऑडिओ स्वरूपात ऐकण्यासाठी चावडीवरचं राजकारण या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.